शक्तीपीठ महामार्गामुळे निवडणुकांमध्ये फटका बसतोय असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलेलं आहे. तर शेतकऱ्यांनी इच्छेनुसार निर्णय घ्यावा असंही हसन मुश्रीफ यांनी म्हटलेलं आहे. शक्तीपीठ महामार्गावरून हसन मुश्रीफांची मवाळ भूमिका आहे का असा सवाल उपस्थित होताना दिसतोय. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis शक्तीपीठ महामार्गासंदर्भात कटिबद्ध असल्याचं समोर आलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी वक्तव्य सुद्धा केलं होतं की शक्तीपीठ महामार्ग होऊन राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळतंय. शक्तीपीठ महामार्गाला विरोध वाढताना दिसतोय आणि त्यामुळेच हे हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. त्यामुळे आता या शक्तीपीठ महामार्गावरून हसन मुश्रीफ यांची मवाळ भूमिका आहे का असा सवाल उपस्थित होतोय.
लोकसभेच्या वेळेला ज्या ज्या ठिकाणाहून हा रस्ता गेला तिथे तिथं मतदानामध्ये कमी आकडेवारी आपल्याला प्राप्त झाली होती. शेतकऱ्याचा फार मोठा विरोध होता. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला 2-3 ठिकाणी अडवण्यात आलेलं होतं. त्यामुळे शेतकरी जर तयार झाले असतील, त्यांना जर जास्त किंमत मिळणार असेल आणि त्यांचा शेवटी ही लोकशाही आहे, कोणाला रस्ता हवा कोणाला नको, त्याच्यामध्ये आता लोकांनी ठरवायचं आहे रस्ता हवा का नको. आता राजकारण्यांना काही विषयच नाही. आम्ही त्यावेळेला लोकांच्या इच्छेखातर रद्द करण्यामध्ये पुढाकार घेतला. आज जर त्याच लोकांना तो रस्ता पाहिजे असेल, चांगला मोबदला मिळणार असेल तर म्हणत असतील, तर लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी सांगावं बाबा आता काय करावं, त्याप्रमाणे लोकांना इच्छेला आम्ही मान आणि सन्मान देणारी माणसं.